मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक वेळेला काय शंभर वेळेला मी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर माफी मागायला तयार आहे असं वक्तव्य केलेलं आहे. यामुळे एक सप्टेंबर रोजी विरोधक जे जोडे मारा आंदोलन करणार आहेत ते थंड होऊ शकतं का, त्यातली हवा निघून गेलेली आहे का, हे सगळं बाजूला ठेवलं पाहिजे. महत्वाचं असं आहे की आता ही जी काही दुर्घटना घडलेली आहे त्यासंबंधी मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यावर जी काही बैठक घेतली आणि त्यांच्या सांगण्यानुसार त्यांनी नौदल याच्यासह सर्व शिल्पकार, तज्ज्ञ वगैरे अशा वेगवेगळ्या समित्यांचा उल्लेख केलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत म्हणजे आता हे दुर्घटना प्रकरण जे आहे ते नौदलाच्या नावावर आता तिकडं म्हणजे त्यांच्या नौदलाच्या डोक्यावर ते फोडलं जाणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोचीमध्ये ज्या वेळेला दोन हजार बावीस मध्ये कार्यक्रम झाला होता विक्रांत त्या जहाजाचा, त्यावेळेला जे वक्तव्य केलं होतं ते वक्तव्य करण्यामागे त्यांचा म्हणजे उद्देश असा होता की नौदलाने जी काही भूमिका घेतलेली आहे की नौदलाच्या त्या झेंड्यावर छत्रपती शिवरायांच्या शिवमुद्रेचा उल्लेख करणं, कारण की father of the nation navy असं त्यांनी संबोधलं होतं आणि त्यांनी ते ट्विट देखील केलं होतं, तो कार्यक्रम झालेला होता. जर नौदलाला या दोन हजार तेवीस मध्ये डिसेंबरमध्ये म्हणजे त्याबरोबर नंतर एक वर्षाने जर मालवणमध्ये नौदल दिन साजरा करायचा होता, मग त्याच वेळेला त्यांनी तिथे बसवल्या जाणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासंबंधी का पावले उचलले नाहीत हा एक प्रश्न येतो. दुसरा प्रश्न येतो की त्यांनी जबाबदारी राज्य सरकारवर सोपवली, राज्य सरकारने मग काय केले की बुवा ठीक आहे नौदलाचं काम आहे, मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी ती जबाबदारी घेतली आणि कल्याणचा तो शिल्पकार हुडकून काढला. मग आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मुख्यमंत्र्यांना द्यावी लागणार आहेत. हे बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता वाढली जातीये, वाढते, त्यांची टक्केवारी वाढली जातीये. काही प्रसार माध्यमांनी जो सर्वे केलेला आहे नुकताच, त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांची लोकप्रियता वाढती आहे. ज्या वेळेला मुंबई गोवा रस्त्यावरचे खड्डे पाहत होते मुख्यमंत्री स्वतः तिथे रस्त्यावर उतरून आणि आदेश देत होते की यामुळे जे काही मृत्यू झालेले आहेत त्याचे खटले जे आहेत ते संबंधित कंत्राटदारांवर भरावेत आणि इकडे ही दुर्घटना घडली. त्याच्यानंतर आली दहीहंडी. मग दहीहंडीमध्ये सगळं राजकीय सगळं गोळाबिरीज जमवायची होती, सगळे गोपिका भक्त यांना संतुष्ट करायचं होतं. मग ते सगळे जे इव्हेंट मुंबईमध्ये जे सगळे झाले त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांसह विरोधक सगळे राजकारणी रममाण झाले आणि मग तिसऱ्या दिवशी हा मुद्दा विरोधकांनी उचलला आणि आता तो राजकीय दृष्ट्या पेटलेला आहे. आता मुख्यमंत्र्यांची माफी जी आहे ती या पेटलेल्या अवस्थेत काय करू शकते याबद्दल आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दुसरं म्हणजे नौदल सेना आणि छत्रपती शिवराय हे जे काही समीकरण आहे म्हणजे राष्ट्रपिता, father of the nation Chhatrapati Shivray, नौदल सेनेला त्यांनी कसं उत्तेजन दिलं, सुरुवात कशी केली, तटरक्षक दल कसं उभं केलं या संबंधी एक लेख आहे, तो या व्हिडिओच्या शेवटी मी आवर्जून वाचणार आहे. दैनिक पुढारीमध्ये तो लेख आलेला आहे. तर आपण हा व्हिडिओ पाहावा, अवश्य पाहावा, शेवटपर्यंत पाहावा अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. एक तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण या चॅनलवर भाष्य करत असतो, त्यामुळं आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. तर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यांनी आग्रह धरला होता किंवा नौदल नौदलाला असं वाटलं होतं, नेव्हीला असं वाटलं होतं की मालवणमध्ये सिंधुदुर्ग किल्ल्याच्या समोर, राजकोट किल्ल्यासमोर जो काही आपल्याला छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करायचा की त्याचं उद्घाटन, त्याचा शुभारंभ, त्याची पूजा ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाली पाहिजे. मग आता त्यांना हे सुचलं का ते, म्हणजे उशिरा सुचलं त्यांना, जून मध्ये ते सुचलं. मग जून जून दोन हजार तेवीस मध्ये सुचलं की आता जो चार डिसेंबरला दोन हजार तेवीस रोजी जो काही आपल्याला नौदल दिन साजरा करायचा आहे त्यासाठी तो पुतळा करायचा तर तो कुणी करायचा हे समोर आलं. मग तिथं काय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या सुपुत्राला सांगितलं असेल. मग सुपुत्राने काय केलं की कल्याणमधला तो आपला युवा शिल्पकार जयदीप आपटे याला सांगितलं की तुला ही मोठी संधी आहे बाबा, तुला सहा महिन्यामध्ये हे काम करता येणार आहे का, असं त्यांनी विचारणा केली असावी आणि मग त्या शिल्पकाराने हे काम हाती घेतलं.
आता सनातन प्रभात या दैनिकाला त्यांनी हे काम घेतल्यानंतर किंवा तो पुतळा बसवल्यानंतर एक मुलाखत दिलेली. त्या मुलाखतीमध्ये तो स्पष्ट सांगतोय, त्यांनी सांगितलेलं आहे, काय सांगितलेलं आहे की अठ्ठावीस फुटी ब्रॉन्झचा पुतळा जर उभा करायचा आहे तर त्यासाठी किमान तीन वर्ष आपल्याला तो पुतळा तयार करण्याला लागणार आहेत, लागू शकतात. परंतु घाई घाई नडलेली आहे. मग ती घाई नडली, मग ते सहा महिन्यातच कसं करायचंय या संबंधी त्याने जे म्हटलेलं आहे मुलाखतीमध्ये ते मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. परवा देखील इथे सांगितलेलं आहे, मुंबई तकने जी काही एक बातमी दिलेली आहे त्या बातमीमध्ये हे सगळं आलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की हा पुतळा जून दोन हजार तेवीस मध्ये बनवण्यास सुरुवात केली आणि तो डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण झाला. या पुतळ्याच्या कामासंबंधी पहिल्यांदा जेव्हा कळलं तेव्हा पहिल्यांदा मनात विचार येऊन गेला, संधी मोठी आहे, सगळं व्यवस्थित पार पडलं तर सगळीकडे नाव होईल, पण जरा जरी चूक झाली तर सगळे संपेल असं वाटलं. पण म्हटलं काय व्हायचं ते होऊ दे, संधी आता हातातून सोडायची नाही आणि पठ्ठ्या कामाला लागला. आता तो आज फरार आहे, त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, आज तो फरार आहे. आता ही जबाबदारी कोणाची आहे? ही महायुतीच्या सरकारची आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आहे की हा इतका मोठा अपराध करणारा हा शिल्पकार कल्याणमधून फरार कस काय होतो हे शोधलं पाहिजे. आता दुसऱ्या त्या मुलाखतीमध्ये तो पुढे असं म्हणतोय, कदाचित हे काम होणार होते म्हणूनच की काय या कामाच्या आधी तीन चार शिल्पे बनवण्याची संधी मिळाली होती, ती अगदी दीड दोन फुटांची होती, पण ती करताना अभ्यास होत होता. जून महिन्याच्या मध्यात पहिल्यांदा या कामासंबंधी मला विचारणा झाली, ती एखादा पुतळा तयार करणार का आणि भारतीय नौ नौदल हे काम करून घेणार आहे असं मला सांगण्यात आलं होतं. त्यानंतर सिंधुदुर्ग किल्ल्याच्या परिसरात पुतळा बसणार म्हणून मग मीच ठरवलं की काम करायचं. एका आठवड्यात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे तीन लहान नमुने मॉडेल बनवले, त्यातील दोन नौदल अधिकाऱ्यांच्या सूचनांनुसार बनवले आणि तिसरा नमुना अक्षरशः अचानक घडलेले शिल्प होते आणि नेमके तेच शिल्प निवडले गेले. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जे म्हणत आहेत की हे नौदल सेनेने काम केलेलं होत आहे, तर ते खरं आहे. मग आता ते जर खरं आहे तर मग ही घिसाडघाई जी आज झालेली आहे तीच नडलेली आहे. आता तो जो आपटे जो पुढं म्हणतोय त्या मुलाखतीमध्ये सनातन प्रभात मधल्या, तो काय म्हणतोय की काम चालू केले तेव्हा नक्की होतं की थ्री डायमेन्शनल प्रिंटिंगचा आधार घेऊन हे पूर्ण करायचं, किंबहुना तरच हे काम शक्य होणार आहे.
आणि अल्प वेळात होणार आहे. आणि नेमकं जे अनुभवी जे शिल्पकार आहेत त्यांनी याच्यावरच आक्षेप घेतलेला आहे की थ्री डी प्रिंटिंग करूनच जर सगळे पुतळे उभे करायचे तर मग आमची गरज काय, मग असे तकलादू पुतळे तुम्ही करणार. पुढे तो असं म्हटलेलं आहे की अचानक पूर्ण मॉडेल थ्री डायमेन्शनल प्रिंट करायचे असं ठरवलं. त्यानंतर त्या मित्रांनी माझ्या मदत केली आणि एका रात्रीमध्ये अठरा नवीन प्रिंटर उभे केले. आणि मग नंतर हे प्रिंट झाल्यानंतर महत्वाचं काम काय होतं की हे कास्टिंग झालेले तुकडे जोडायचे, एकत्र करायचे. आता खरं तर पुतळा जोडून हे सगळे तुकडे जोडून त्या जागेवर नेले जातात, परंतु पुतळा बसवायच्या जागेपर्यंतचे रस्ते काय लहान, अरुंद आणि हातात वेळ अतिशय कमी, त्यामुळे हे गणित बघता तर पुतळा त्या जागेवर जाऊन जोडायचा. म्हणजे हे जे कास्टिंग थ्री डी प्रिंटिंग केलेले जे काही वेगवेगळे त्याचे भाग आहेत ते तिथं जाऊन जोडायचं असं ठरलं. आणि मग सत्तावीस ऑक्टोबरला जागेवर जोड कामाला प्रारंभ झाला. म्हणजे बघा जून ते ऑक्टोबर ह्या काळामध्ये तो ते हे करतोय. दोन महिन्यानंतर म्हणजे ऑक्टोबर संपला की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लगेच त्याचं चार डिसेंबरला उद्घाटन होतंय. म्हणजे किती वेळात त्यांनी ते उभं केलेलं आहे याचा अंदाज बघा तुम्ही. असं ते झालेलं आहे. मग आता प्रश्न असा आहे की आता नौदल सेना म्हणजे त्याचे प्रमुख कोण आहेत, ते खातं कोणाकडे आहे, ते राजनाथ सिंग यांच्याकडे आहे, संरक्षण मंत्री आहेत ते. आता ते ही जबाबदारी घेणार आहेत का? मुख्यमंत्र्यांनी काय केलेलं आहे, तिकडं ते टोलून दिलेलं आहे आणि वस्तुस्थितीनुसार जर टोलवलेलं आहे तर आता मग आता केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही त्याला जबाबदार आहेत. आता सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी त्या शिल्पकाराच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांनी तक्रार दिलेली आहे. इथपर्यंत काम भागतंय का? इथपर्यंत काम भागत नाही तर त्यांना ती जबाबदारी घ्यावी लागणार आहे. मग तुम्ही काय करत होता? म्हणजे मुंबई गोवा रस्त्यावरचे खड्डे हे बुजवत होता. आता ते रामदास कदम यांनी तर त्यांच्या शब्दामध्ये तुमचं थोबाड फोडलेलं आहे, एकमेकाचं थोबाड फोडण्याची तुमची भाषा झालेली आहे, पण प्रत्यक्ष तिथं तर नाहीच केलेले काम. असं तर पूर्ण सगळीकडे चालूच असतं. म्हणजे रस्ते हे खड्ड्यामध्ये शोधावे लागतात अशी परिस्थिती आहे. आता मग तिथे जो हलगर्जीपणा आहे तोच हलगर्जीपणा छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारताना जरी ते नौदल सेनेची जबाबदारी असली तरी तुम्ही तिथं का लक्ष दिलं नाही हा प्रश्न पडतोच. मग आता नारायण राणे जे काय आक्रमक झालेले, उद्दाम झालेले, पोलीस पत्रकारांच्या अंगावर धावून जातात आहे, त्यांची ती जबाबदारी नव्हती का लोकप्रतिनिधी म्हणून की इथं एवढं मोठं काम होणार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत, त्यांच्या हस्ते पुतळा बसवला जाणार आहे, सिंधुदुर्ग किल्ला हा आमच्या अस्मितेचा विषय आहे, हे त्यावेळेला सुचलं नव्हतं का? म्हणजे कोकणातल्या कुठल्याही लोकप्रतिनिधीला त्यावेळेला ते सुचलं नाही. नौदलाचं काम आहे, शासकीय काम आहे, बाकीचे ते बघून घेतील अशा पद्धतीने ते बघितलं गेलं, त्यामुळे हा सगळा गोंधळ उडालेला आहे.
आता मग उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, नाना पटोले असतील, यांनी काय ठरवलेलं की यांना जोडे मारा आंदोलन करायचं. मग आता त्याच्यामध्ये कशाला राजकारण केलं पाहिजे असा प्रश्न देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विचारतात. मग आता विरोधकांनी काहीच करायचं नाहीये. म्हणजे हा ही maharashtra राज्याचीच नव्हे पूर्ण भारताच्या अस्मितेला हा एकदम असा म्हणजे धक्का लागलेला आहे आणि त्या परिस्थितीमध्ये राजकीय लोकांनी बोलायचंच नाहीये. मग आता उद्धव ठाकरे जसं म्हटलंय की तुम्ही जो तो कल्याणचा कंत्राटदार वगैरे हे ते सगळं तुम्हीच शोधून दिलेलं आहे, ते नसेल असं कशावरून, आणि त्याच्यामध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्याबद्दल काय. आणि आता आपण सकाळी बोलल्याप्रमाणे अजितदादा पवार यांच्या प्रवक्ते उमेश पाटील यांनी देखील हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. मग या सगळ्या म्हणजे आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने केलेला मूक आंदोलन हे राजकीय ठरत नाही का? उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी केलेलं आंदोलन कसं काय राजकीय ठरू शकतं? हा देखील मुद्दा आहे, हे देखील पाहायला पाहिजे. म्हणजे हे सगळं अशा पद्धतीने सगळं चालू असतं. आता नौदल सेना ही समिती नेमतीये, ते चौकशी करतीये. मग ज्या वेळेला तुम्ही कोचीमध्ये दोन हजार बावीस मध्ये पंतप्रधानांच्या हस्ते जो कार्यक्रम केला होता आणि त्याच्यामध्ये जे काही तुम्ही म्हटलं होतं त्याचं काय, त्यावेळेला तुम्हाला हे का सुचलं नाही? तर त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय म्हटलं होतं बघा, त्यांनी असं म्हटलं होतं की सागरी शक्तीच्या बळावर छत्रपती शिवाजी महाराजांनी असं नौदल उभारलं ज्याने शत्रूंची झोप उडवली, शक्तिशाली आरमार उभं केलं. शिवरायांपासून प्रेरणा घेत नौदलाच्या झेंड्यावरून सेंट जॉर्जेस क्रॉस हटून आता त्या जागी तिरंगा आणि नौदलाचं बोधचिन्ह दिसणार आहे. असं सांगतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी छत्रपती शिवरायांचा उल्लेख नौदलाचे प्रणेते असा केला. आता पंतप्रधानांनी तो उल्लेख केलेला आहे. आता पंतप्रधानांच्या हस्तेच पुन्हा इकडे मालवणला यायचंय करायचंय म्हणून जे काही घाईघाईत जे सगळं झालेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पीएमओ ऑफिस एरवी जे काळजी घेतं त्या ऑफिसनी काही काळजी घेतलेली नाहीये. कारण की प्रत्येक उद्घाटन कसं झालं पाहिजे, राष्ट्राची जी अस्मिता आहे, प्रतीक आहे, त्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याच हस्ते झालं पाहिजे, असा तो एक अलिखित असा दंडकच आहे. त्यामुळे हे घडलेलं आहे. म्हणजे अगदी राम मंदिराचं मी वारंवार जे सांगतो, राम मंदिरात म्हणजे रामलल्लाची स्थापना करत असताना तिथं जे काही झालं तिथं महंत गोविंदगिरी महाराज यांनी असा उल्लेख केला. काय उल्लेख केला की छत्रपती शिवराय हे जसे संयमी कणखर असे राजे होऊन गेलेले, त्याचप्रमाणे कणखर नेतृत्व म्हणून आपण नरेंद्र मोदी यांच्याकडे पाहायला पाहिजे. अरे वा, म्हणजे हे सगळं जे असं जे होतंय म्हणजे प्रत्येक ठिकाणी असा तो आग्रह धरला जातो, त्या आग्रहातून ही चूक झालेली आहे. अर्थात नौदल सेना असं कधीही कागदोपत्री किंवा कुठलीही समिती असं म्हणणार नाही की तो जो आग्रह, तो जो अहंकार, ते जे माझ्या हस्ते मी मीपणा हे जे करण्यामध्ये हे आमच्या हातून हा अपराध घडलेला आहे असं कुठेही मान्य केलं जाणार नाही. ते जे जयदीप आपटे आहे त्या बिचाऱ्या <laughs> शिल्पकाराच्या डोक्यावर सगळं फोडलं जाणार आहे, त्याच्यावर गुन्हा तर दाखल केला जाणार आहे. आणि ह्या समित्या सगळ्या आता एकत्र बसून तो काय घ्यायचा तो निर्णय घेणार आहेत. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि बाकीच्यांनी जसं घोषित केलेलं आहे की या जागी आता मोठा भव्य दिव्य असा पुतळा उभा केला जाणार आहे, त्यांना ते आपण शुभेच्छा दिल्या पाहिजे. आणि घाई गडबडी चार पाच वर्ष लागू द्या त्याला सगळ्या तयारीसाठी आणि मग त्याचं उद्घाटन करावं असं मला वाटतं. आता सुरुवातीला मी जसं म्हटलेलं आहे की मी आपल्याला दैनिक पुढारीमध्ये आलेला लेख आवर्जून वाचून दाखवणार आहे. त्याचं कारण असं आहे की आपण फक्त राजकारण वगैरे दुर्घटना याच्यावर बोलण्यापेक्षा नेमकं हे काय, हा इतिहास काय आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजेत. आणि म्हणून मी हा लेख मुद्दामून या व्हिडिओमध्ये वाचतोय. कृपा करून हा शेवटपर्यंत ऐकावा आणि आपल्या प्रतिक्रिया देखील त्यावर नोंदवाव्या. छत्रपती शिवाजी महाराज नौदलाचे महत्त्व जाणणारे राजे, अरुण पाटील यांनी हा लेख लिहिलेला आहे फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तो लेख, त्या लेखाची सुरुवात अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुसज्ज अशा नौदलाची आरमार केलेली उभारणी हे त्यांचे मोठे कार्य आहे. सिद्धी ब्रिटिश आणि पोर्तुगीज यांना शह देण्यासाठी त्यांनी योग्य ठिकाणी सागरी किल्ले उभारले. छोट्या मोठ्या नौका जहाजांची बांधणी केली. तो काळ असा होता, शिवाजी महाराजांच्या प्रबळ नौदलाचा ताफा समोरून जात असताना पोर्तुगीजांच्या नौदलाने कोणतीही हालचाल केली. ब्रिटिशांनी तर कान्होजी आंग्रे यांच्याकडे समुद्रातून मालाची ने आण करण्यासाठी अखेरपर्यंत कर भरला. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतात विजापूरच्या आदिलशाहीशी आणि मुघलांशी त्यांनी दिलेल्या लढ्याची आठवण येते. किंबहुना छत्रपतींच्या त्याच संघर्षाकडे संपूर्ण लक्ष केंद्रित केले जाते. छत्रपती शिवरायांनी आणखी अनेक अवघड गोष्टी साध्य करून दाखवल्या. शिवरायांनी उभारलेले आधुनिक नौदल आणि जहाज बांधणी उद्योगाचे त्यांनी केलेले पुनरुज्जीवन ही त्यापैकीच एक गोष्ट होय. गुजरातमधील लोथल येथे प्राचीन बंदर आणि जहाज बांधणीची जी जागा आढळून आली आहे ती इसवी सनाच्या एक हजार वर्षे मागे घेऊन जाते.
जहाज बांधणीच्या कलेत भारतीय लोक प्राचीन काळापासून निपुण आणि अग्रेसर होते हे यावरून लक्षात येते. भरूच, कल्याण, चौल आणि सोपोर येथील बंदरे संपूर्ण मध्य पूर्व आशियात त्या काळी प्रसिद्ध होती. परंतु समुद्रमार्गे होणाऱ्या व्यापारातील भारतीयांचे प्रमाण आणि जहाजांची संख्याही चौदाव्या शतकानंतर कमी होत गेली. उत्तरेकडून भारतावर मुस्लिम सुलतानांनी केलेल्या स्वाऱ्या हे त्याचे प्रमुख कारण होते. भारतीयांनी भूमी गमावल्यानंतर सागरी व्यापार आणि जहाजांची संख्या कमी झाली आणि ही पोकळी नंतर अरबांनी भरून काढली. अरबस्थानातून येणाऱ्या व्यापाऱ्यांच्या वसाहती लवकर लवकरच भारताच्या पश्चिम तटावरील बहुतांश महत्वाच्या बंदराजवळ उभ्या राहू लागल्या. अशा काळात सागरी शक्तीची जाणीव असलेले जे मोजके राज्यकर्ते त्या काळी झाले त्यापैकी शिवाजी महाराज हे एक होत. त्यांनी दौलत खान आणि मयंक भंडारी यांची नौदलाचे संयुक्त प्रमुख म्हणून नियुक्ती केली. लढाऊ नाविक दलाला पाठबळ देण्यासाठी अनेक सागरी किल्ले बांधले. मुंबईपासून एकशे पन्नास किलोमीटर दक्षिणेला महाराजांनी मुख्य नाविक तळ उभारला. ही जागा पोर्तुगीज, ब्रिटिश आणि सिद्धीच्या नौदल तळांपासून सुरक्षित अंतरावर होती. आता हे मालवण, राजकोट किल्ला, तिथं तो कोसळलेला पुतळा, ह्या पार्श्वभूमीवर आता मालवण संबंधी म्हणजे आता उल्लेख त्या लेखामध्ये आहे, तो अवश्य ऐकावा. मालवणपासून दोन किलोमीटर पाण्यात असलेल्या खडकावर उभारलेला हाच तो सिंधुदुर्ग किल्ला होय. दहा नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी या किल्ल्याच्या कामाला सुरुवात झाली आणि सोळाशे सदुसष्ट मध्ये किल्ला बांधून तयार झाला. म्हणजे तीन वर्ष लागले. स्थानिक मच्छीमारांना शिवाजी महाराजांनी नौदलात भरती करून घेतले. त्यांना सरळ हस्ते निधी दिला. त्यानंतरच्या काही वर्षात एकंदर अठ्ठावन्न किल्ले शिवरायांनी वापरात आणले. विजयदुर्ग आणि अलिबाग जवळील कुलाबा हे त्यातील महत्वाचे किल्ले होते. फेब्रुवारी सोळाशे पासष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी नाविक दलाच्या ताकदीची चाचणी घेण्याचे ठरवले. दोन मोठ्या जहाजांसह अठ्ठ्याऐंशी नौकांच्या ताफ्यासह चार हजारांचे सैन्य घेऊन मराठ्यांच्या नौदलाने बसरूर या बंदरावर हल्ला चढवला. हा ताफा बसरूरकडे निघाला असताना गोव्याजवळ पोर्तुगीजांच्या नौदलातील सैनिकांनी पाहिला. परंतु प्रबळ असे मराठा नौदल पाहून पोर्तुगीजांनी शहाणपणाने या ताफ्यापासून दूर दूरच राहणे पसंत केले. सोळाशे ऐंशी पर्यंत मराठा नौदो नौदल खूपच शक्तिशाली बनले होते.
मराठा नौदलाकडे त्या काळी तीनशे टन वहन क्षमता असलेली पंचेचाळीस मोठी जहाजे होती, तर एकशे पन्नास छोट्या नौका आणि सुमारे अकराशे गलबते या ताफ्यात होती. ब्रिटिश व्यापार व्यापाऱ्यांचा भारतातील कावा ओळखणाऱ्या मोजक्या भारतीय राजांपैकी छत्रपती शिवाजी महाराज हे एक होत. मुंबईजवळ जंजिरा येथे ब्रिटिशांनी सिद्दीला दिलेला आश्रय हे ब्रिटिश आणि मराठे यांच्यातील पहिल्या संघर्षाचे कारण ठरले. सिद्दी नावालाच विजापूरच्या सुलतानाचा मांडलिक होता, परंतु जेव्हा त्याला मराठ्यांकडून धोका जाणवला तेव्हा त्याने सुरतच्या मुघल शासकाची मदत मागितली. सुरतमध्ये ब्रिटिशांचे व्यापारी हितसंबंध असल्यामुळे ते मुघलांशी चांगले संबंध ठेवून होते ठेवू इच्छित होते. या परिस्थितीचा सिद्धीने पुरेपूर फायदा घेतला आणि सागरी ताकदीचा आधार घेऊन मराठ्यांच्या ताब्यातील अनेक इलाख्यांवर हल्ले केले. मराठ्यांच्या नौदलाची सिद्धीची गाठ पडली तेव्हा तो पुरता घाबरला आणि मुंबई बंदराजवळ त्याने आश्रय घेतला. हे ठिकाण तोपर्यंत ब्रिटिशांचे पश्चिम किनारापट्टीवरील मुख्य व्यापारी केंद्र बनले होते. परदेशी ताकदीला आणि सिद्धीला शह द्यायचा असेल तर मुंबईकडे येणारा त्यांचा मार्ग बंद करायला हवा आणि त्यासाठी एक किल्ला बांधायला हवा हे शिवरायांनी ओळखले. सोळाशे बहात्तर मध्ये शिवरायांनी मुंबईच्या दक्षिणेला असलेले खांडेरी हे छोटे बेट ताब्यात घेतले. हे बंदर मुंबईकडे सागरी मार्गाने येणाऱ्या शत्रूला थोपवण्यास योग्य होते आणि त्याच्या साहाय्याने ब्रिटिशांना शह देता येईल हे शिवाजी महाराजांनी ओळखले. काळजीपूर्वक सर्व जुळवाजुळव करून त्याच वर्षी सप्टेंबरमध्ये शिवरायांनी या बेटावर किल्ला बांधण्यास सुरुवात केली. दक्षिणेच्या मोहिमेनंतर शिवाजी महाराजांनी पश्चिमेकडील बहुतांश समुद्र किनाऱ्यांवर हुकूमत प्रस्थापित केली होती. शिवाजी महाराजांचे स्मारक अरबी समुद्रात उभारण्याचा निर्णय झाला आहे. हा निर्णय योग्य असून मराठा नौदलाचे स्मरण त्या निमित्ताने होईल आणि आपल्या नौदल परंपरेलाही उजाळा मिळेल. आता जाता जाता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अरबी समुद्रामध्ये जो शंभर फुटी पुतळा उभारला जाणार म्हणून जे काही जलपूजन केलं होतं त्याचं काय झालं हे लोकांनी विचारायचं नाही. राजकारणी एकमेकांवर ओढणार म्हणजे ते इतकं अवघड आहे, इतकं क्लिष्ट आहे, एक पुतळा उभा करता आला नाही. म्हणजे पंचेचाळीस ताशी पंचेचाळीस किलोमीटर वारं वाहत आहे, खारं वारं, त्याच्यामुळं हा पुतळा पडलाय असं मुख्यमंत्री सांगतात आहे. मालवणचे नागरिक मात्र हे काही मान्य करायला तयार नाहीत.
घरावरचं साधं कौल देखील उडालेलं नाही, मग हा पुतळा कस काय पडला, त्याला गंज कस काय लागला, हे अनेक प्रश्न आहेत. कारण की तुमची घाई, पंतप्रधानांना खुश करायचं, सगळं सहकार्य करायचं. मग नौदलाने कुठली निविदा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय शिल्पकारांची न मागवता एका ज्याला अनुभव नाही अशा माणसाला सांगायचं आणि पुतळा उभा करायचा. म्हणजे ते राज्य करते कोणते, तुम्ही कोणते, आणि त्याच्यामुळं तुम्हाला शिव्या किती घालाव्यात हाच प्रश्न येतो. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.